नमस्कार, Kavitas recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण प्रोटीनने भरपूर अशी मस्त चमचमीत आणि टेस्टी रस्सेदार soyabeanchibhaji बनवणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण सोयाबीनचे वडे भिजवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाण्यामध्ये ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर इथे मी एक वाटी सोयाबीनचे वडे घेतलेले आहेत, ते सर्व या पाण्यामध्ये घालू आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि यावर झाकण ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे असेच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर लोखंडी तव्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत. थोडंसं तेल घालायचं आहे आणि अगदी छान व्यवस्थित असे आपल्याला कांदे डार्क रंगावर परतवून घ्यायचे आहे. सतत हलवत एकसारख्या रंगावर कांदा परतवून घेऊ. तर हे पहा, इथे तुम्ही बघू शकता कांदा मस्त डार्क रंगावर इथे मी परतवून घेतलेला आहे. जर हा थोडा कच्चा वगैरे राहिला तर मग भाजीची टेस्ट ही गुळचट लागते, त्यामुळे कांदा अगदी व्यवस्थित असा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच तव्यावर इथे मी थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा थोडंसं तेल टाकून आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर छान एकसारख्या रंगावर हे खोबरं देखील आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर खोबरं आपल्या इथे हलकंसं परतत आलं की त्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे देखील आपल्याला मिनिटभर खोबऱ्यासोबत परतवून घ्यायचं आहे, यामुळे भाजीला मस्त अशी टेस्ट येते. तर इथे मी खोबरं, तीळ आणि लसूण, अद्रकसुद्धा व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपले सोयाबीनचे वडेसुद्धा फुगून मस्त वरती आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित असे पाण्यामध्ये ते भिजलेले आहेत. आता आपल्याला हाताने व्यवस्थित असे दाबून यातलं जे काही पाणी असेल ते सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने अजिबात त्या वड्यांमध्ये पाणी वगैरे राहता कामा नये. अशा पद्धतीने हाताने एकदम दाबून दाबून आपल्याला त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. चला तर मग मी हे सर्व वड्यातलं पाणी काढून टाकते. त्यानंतर भाजून घेतलेला मसालासुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे, तो देखील एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेला आहे. थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून एकदम बारीक याचं वाटण तयार करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी थोडंसं पाणी घालून मी मिक्सरमधून एकदम बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीचं. त्यानंतर इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालायचं आहे आणि आपण जे वडे भिजवून घेतलेले होते सोयाबीनचे ते यामध्ये घालून साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे वडे छान असे परतवून घ्यायचे आहे. सतत हलवत आपल्याला छान व्यवस्थित असे ते परतवून घ्यायचे आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे वडे चवीला मस्त लागतात आणि अशा पद्धतीने परतवून घेतल्यानंतर भाजीमध्ये त्याची टेस्ट अजून छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता वडे मस्त असे मी परतवून घेतलेले आहे. आता हे सर्व वडे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
त्यानंतर त्याच कढाईमध्ये इथे मी साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं कांदा लसूण खोबऱ्याचं, ते सर्व वाटण या तेलामध्ये घालायचं आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारण तेल सुटेपर्यंत तीन ते चार मिनिटं हे वाटण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपण हे वाटण व्यवस्थित असं परतवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण अगदी व्यवस्थित असं इथे मी परतवून घेतलेलं आहे. कलरसुद्धा हलकासा त्याचा चेंज झालेला आहे. वाटण व्यवस्थित परतून घेणं फार गरजेचं आहे, कच्चं वगैरे ठेवायचं नाही. त्यानंतर यामध्ये मसाला घालू. एक चमचा धना पावडर, दोन मोठे चमचे काळं तिखट घातलेलं आहे घरगुती आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे मी लाल तिखट वगैरे वापरलेलं नाही आहे, संपूर्ण काळं तिखटच वापरलेलं आहे. घातलेले सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर मसाले जळू नये म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही वाटण लागलं होतं त्यालाच मी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि मीडियम फ्लेमवर साधारण याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. तर इथे मी मस्त दोन मिनिटं हे वाटण छान व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं त्याला तेल सुटलेलं आहे. तर व्यवस्थित असं ते एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर परतवून घेतलेले सर्व सोयाबीनचे वडे यामध्ये घालायचे आहे आणि मसाल्यांमध्ये हे वडे अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला वड्यांमध्ये व्यवस्थित असा मुरला जाईल. चला तर मग अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित असं मिनिटभर मी मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ते दीड ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला कितपत रस्सा किंवा ग्रेव्ही ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर पाणी आपल्याला इथे गरम करूनच वापरायचं आहे, थंड वगैरे पाणी वापरायचं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना थोडं जपून वापरायचं, कारण सुरुवातीला सुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर साधारण दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी छान अशी आपण शिजवून घेऊ. तर इथे मी पंधरा मिनिटं मीडियम फ्लेमवर भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त भाजीला तर्री आलेली आहे, छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. तर इथे आपली प्रोटीनने भरपूर अशी सोयाबीनची ही रस्सेदार भाजी बनवून तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही, कारण थंड झाल्यानंतर ही भाजीचा रस्सा अजून थोडा कमी होतो किंवा घट्ट होतो. तर ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करू. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ही soyabeanchibhaji घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.